नमस्कार, मी सौ वैजयंती गहुकर आपल्यासमोर एक स्वरचित कविता सादर करते. नाव आहे प्रेमाचे ते क्षण. कुरळ्या केसात तुझ्या मन माझे गुंतले होते. कुरळ्या केसात तुझ्या मन माझे गुंतले होते. सोडवता सुटेना हा गुंता, त्यात मी गुरफटले होते. सोडवता सुटेना हा गुंता, त्यात मी गुरफटले होते. प्रत्येक ऋतू निसर्गाचे प्रेमाचा आभास देत होते. प्रत्येक ऋतू निसर्गाचे प्रेमाचा आभास देत होते. त्यात फुललेल्या फुलांचा गजरा केसात मी माळत होते. त्यात फुललेल्या फुलांचा गजरा केसात मी माळत होते. ओंजळीत मी माझ्या शोधत केवळ प्रेमाचे ते क्षण होते. ओंजळीत मी माझ्या शोधत केवळ प्रेमाचे ते क्षण होते. डोळ्यात पाणी नव्हते दिसले, पण मन माझे रडत होते. डोळ्यात पाणी नव्हते दिसले, पण मन माझे रडत होते. हसलास माझ्या स्वप्नात तेव्हा विश्व सारे हसले होते. हसलास माझ्या स्वप्नात तेव्हा विश्व सारे हसले होते. अवचित बरसलेला तू पाऊस, त्यात प्रेमाने मी भिजले होते. अवचित बरसलेला तू पाऊस, त्यात प्रेमाने मी भिजले होते. धन्यवाद.